पुणे जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे उजनीकडे येणाऱ्या पाण्याचा विसर्ग 58,585 क्युसेक झाला आहे. तर अजूनही हा विसर्ग वाढण्याची शक्यता असून तो 70 हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. सध्या झपाट्याने उजनी धरणाची पाणी पातळी वाढत असून आज 20 जून रोजी सकाळी 62% इतकं पाणी पातळी असणारं संध्याकाळपर्यंत तो 75 टक्केपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आजची उजनी धरणाची पाणी पातळी 494.980 मीटर असून एकूण पाणीसाठा 96.96 TMC असून उपयुक्त पाणीसाठा 33.30 TMC झाला असून एकूणच उजनी धरण 62.16% भरलं आहे. गेल्या 24 तासात साधारणपणे 4 टक्केच्या आसपास उजनी धरणाची टक्केवारी वाढली आहे. तर उजनी धरणात येणारा विसर्ग दौंड मार्गे 58,585 क्युसेक येत आहे. काल तो 11 हजाराच्या आसपास होता. आज उजनी धरणाने 75 टक्केपर्यंत पाणी पातळी गाठल्यास उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात केली जाणार आहे. यंदा उजनी धरणाच्या इतिहासात पहिल्यांदा जून महिन्यात उजनी धरणाने 100च्या दिशेने वाटचाल असल्याने येत्या काळात असाच पाऊस सुरू राहिला तर भीमा नदीला पूरस्थिती निर्माण होऊ शकते. अशाच प्रकारचं उजनी आणि शेतीविषयकचं अपडेट मोबाईलवर मिळवण्यासाठी नवनिर्माण न्यूजला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा.